नमस्कार मित्रांनो, Current Affairs by Mahesh Sharmale या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर जसं तुम्ही थंबनेलवर बघितलं असेल की फक्त 10वी पास एवढ्या शिक्षणावरती पोस्ट ऑफिस विभागामध्ये भरपूर जागा निघालेल्या आहेत, तर त्याच्याबद्दलचे अपडेट देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर चला आपण स्टार्ट करूया. तर बघा, संपूर्ण भारतामध्ये या पोस्ट ऑफिस विभागाच्या जागा निघालेल्या आहेत. त्यासाठी पात्रता फक्त 10वी आहे. तर बघा, यामध्ये आपले जे महाराष्ट्र राज्य आहे, एका 17 नंबरला तुम्हाला दिसत असेल, 17 नंबरला दिसते बघा महाराष्ट्र. तर इथं हे बघा, इथं तर अनरिझर्वड म्हणजे ओपन कॅटेगरीला 47 जागा आहेत, OBCसाठी 16 जागा आहेत, SCसाठी 4, STसाठी 11, EWसाठी 6, PWD category A 1 जागा, PWD B त्यासाठी 1, PWD C त्यासाठी 1, आणि अशा टोटल किती जागा आहे महाराष्ट्रामध्ये तर 87 जागा आहेत महाराष्ट्रामध्ये. पण बाकीच्या या जागा आहेत बघा, बाकीच्या राज्यामध्ये जसं बिहारमध्ये 1388, छत्तीसगडमध्ये 2500, 2588, अशा भरपूर जागा आहेत बघा. तर सगळ्यात आधी आपण बघूया की नक्की ही जागा कुठं निघाल्यात आणि कशासाठी निघाल्यात. तर बघा, या पदाचं नाव आहे ग्रामीण डाक सेवक, ज्याला आपण म्हणतो GDS. काही विद्यार्थ्यांना याची माहिती आहे तर काहींना माहीत नाही आहे. तर बघा, ग्रामीण डाक सेवक ऑनलाईन एंगेजमेंट शेड्यूल जुलै 2024. तर बघा, याच्यामध्ये कोणकोणती पदं भरली जातात, तर बघा पदांची नावं पण दिलेली आहेत. तर ब्रँच पोस्टमास्टर म्हणजे BPM, branch postmaster, पुढं असतं असिस्टंट ब्रँच पोस्टमास्टर म्हणजे ABPM, आणि किंवा तिसरं असतं डाकसेवक. असे 3 प्रकारची पदं यामध्ये भरली जातात. त्यानंतर बघा, पुढे त्यांनी सगळी माहिती दिलेली की याचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि फॉर्म भरायची मुदत किती दिवस आहे. तर आजपासून चालू आहे बघा, 15/7 ते 5/8, 15/7/2024 ते 5 ऑगस्ट 2024 इतके या दिवसा या कालावधीमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि जर तुमचा फॉर्म भरताना काही चुकला तर ते करेक्शन करण्यासाठी त्यांनी 2 दिवस दिलेत, आपलं 3 दिवस दिलेत, 6, 7 आणि 8 ऑगस्ट. तर हे ते महत्त्वाच्या डेट्स. नंतर बघा, त्यांनी हे पण दिलेलं आहे की नक्की काम काय करायचं आहे तुम्हाला. तर बघा, जर तुमचं सिलेक्शन ब्रँच पोस्टमास्टर असं झालं तर तुम्हाला काय करायचं आहे काम, तर day to day postal operation जे काय असतील म्हणजे दैनंदिन जे काही काम असतील पोस्टाची ते तुम्हाला करावे लागतील. दुसरं काय, मार्केटिंग आणि प्रमोशन करायचं, म्हणजे कोणाचं पोस्ट ऑफिसमध्ये ज्या काही स्कीम असतात त्याच्यात तुम्हाला काय करावं लागेल, मार्केटिंग करावं लागेल.
नंतर जे काही तुमच्या अंडर एक ऑफिस असतं, त्याचं सगळं फंक्शनिंग हे सगळं स्मूथली झालं पाहिजे, ही जबाबदारी तुमच्यावरती राहील. तर अशी त्याची कामं असतात. नंतर दुसरं बघू आपण, हे काही जास्त महत्त्वाचं नाही आहे. ABPM assistant branch postmaster, म्हणजे सगळ्यांचं काम थोडक्यात सेमच असतं, असिस्टंट ब्रँच पोस्टमास्टर. त्यानंतर असतो आपला हा डाकसेवक. तिघांची कामंसुद्धा सेमच आहेत, जास्त काय त्यामध्ये फरक नाही आहे. त्यानंतर बघा तुमच्या जास्त काळजातला प्रश्न की आम्हाला पगार किती भेटणार. तर बघा, जर तुमचं सिलेक्शन BPMला झालं तर तुम्हाला बेसिक भेटणार 12,000 ते 29,380, हा तुमचा बेसिक असणार. आणि जर तुमचं सिलेक्शन झालं ABPM किंवा डाकसेवकमध्ये तर तुम्हाला बेसिक भेटणार 10,000 ते 24,470 असा यांचा पगार असणार आहे. त्यानंतर याला वयाची लिमिट काय आहे, तर कमीत कमी 18 पाहिजे, जास्तीत जास्त 40 पाहिजे. कमीत कमी 18 ते 40, भरपूर वय आहे, सगळेजण यामध्ये फॉर्म भरू शकतात. आणि जरी समजा तुमचं वय जास्त असेल पण तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला सूट भेटते. SC STमध्ये असाल तर 5 वर्ष, OBC असाल तर 3 वर्ष, EWS काही रिलेक्शन नाही आहे. नंतर जे अपंग वगैरे असतील आपले त्यांना 10, 13 आणि 15 तुमच्या ह्याच्यानुसार असं त्यांना वयामध्ये सूट भेटते. त्यानंतर पात्रता काय याला, किती शिक्षण पाहिजे, तिथं स्पष्ट लिहिलं आहे बघा. Educational qualification for engagement of GDS is secondary school examination pass certificate of 10th standard. म्हणजे काय, 10वी तुम्ही पास पाहिजे, पण त्यामध्ये कोणते विषय पाहिजे, गणित आणि इंग्लिश हे विषय त्यामध्ये पाहिजे. By any recognised board of school education, म्हणजे कोणत्या पण बोर्डात चालेल, असं काही नाही की फक्त CBSE पाहिजे किंवा महाराष्ट्र बोर्ड पाहिजे, असं काही नाही, कोणतंही चालेल. त्यानंतर दुसरी त्यांनी अट काय दिली की समजा तुम्ही आता आपण फॉर्म भरतो महाराष्ट्रामध्ये, तर आपल्याला मराठी भाषा आली पाहिजे, पण नुसते येऊन उपयोग नाही, तर तुम्ही त्या 10वीला तो मराठी भाषेचा पेपर दिला पाहिजे, असा त्याचा अर्थ होतो, किंवा त्याचा अभ्यास केलेला पाहिजे, अशी त्यांनी ती अट घातलेली. पहिली अट काय बघा, 10वी पास पाहिजे मराठी आपलं गणित आणि इंग्लिश घेऊन. आणि त्यानंतर the applicant should have studied the local language at least up to 10th standard from a recognised board. 10वीपर्यंत तुम्ही तुमची जी काय लोकल लँग्वेज असेल, मातृभाषा असेल, ती तुम्ही शिकलेली पाहिजे. ते काही जास्त महत्त्वाचं नाही आहे, पुढं बघू आपण. दुसरं काय पाहिजे अजून, कॉम्प्युटर चालवता आला पाहिजे, सायकलिंग करता आलं पाहिजे, सायकल चालवता आली पाहिजे, आणि राहायचं कसं हे तुम्हाला जमवाजमव करावं लागेल. म्हणजे तुम्ही एखाद्या ठिकाणी तुम्हाला समजा जरा दुर्गम भागामध्ये तुम्हाला पाठवलं तर तिथं तुम्ही कसं राहाल हे तुम्हाला मॅनेज करता आलं पाहिजे, अशी त्यांची अपेक्षा आहे. नंतर रिझर्वेशन तुम्हाला माहिती सगळं, ते फॉर्मॅट काय असतो ते सगळं पाहिजे तुमच्याकडं.
हे सगळं आपलं अपंगांचं वगैरे, दिव्यांग बंधूंना काय सर्टिफिकेट लागतं ते सगळं. त्यानंतर बघा सिलेक्शन कसं होणार, याला कोणता पेपर वगैरे काही होणार नाही, नो पेपर, याला कोणताच पेपर होणार नाही. तुम्ही फॉर्म भरायचा, ते पुढं सांगणार कसा भरायचा ते फॉर्म भरायचा. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला दहावीला जे काही मार्क असतील, पर्सेंटेज असेल तुम्हाला दहावीला, त्या पर्सेंटेजवरती तुमचं काय लागणार आहे, मेरिट लागणार आहे. म्हणजे ज्याला दहावीला 90% किंवा त्यापेक्षा जास्त टक्के आहेत त्यांचे चान्सेस जास्त इकडं सिलेक्शन होण्याचे. त्यामुळे जर तुम्हाला जास्त टक्के असेल तुम्ही भरू शकता. पण असं नाही, असायचा अर्थ होत नाही की ज्याला कमी टक्के त्यांचं होणार नाही, कारण कसं इकडे जास्त कोणी फॉर्म भरत नाही, जास्त जागरूकता नाही याच्याबद्दल. त्यामुळे जरी तुम्हाला थोडे कमी टक्के असतील तरी तुम्ही <clears throat> form भरू शकता. इथं पण ते सांगितले बघा की applicant will be shortlist on the basis of system generated merit list, की तुम्हाला जे दहावीला मार्क आहे ते इथं लिहिले बघा. तुम्हाला जे काय दहावीला मार्क पडले असतील, टक्केवारी पडले असतील, त्यानुसार तुमची मेरिट लिस्ट तयार केली जाईल. हे सगळं ग्रेड कसे तयार करणार ते दिलेलं आहे. त्यानंतर बघा पुढं, त्यानंतर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला ते मेल वगैरे येतो, SMS येतो, त्यामुळे ते सगळं भरताना नीट टाकायचं. हे सगळे डॉक्युमेंट त्यावेळेस लागतील सिलेक्शनच्या वेळेस. त्यानंतर बघा पुढचं अजून महत्त्वाचं काय याच्यामध्ये, जास्त एवढं काय महत्त्वाचं नाही आहे, एवढं काय महत्त्वाचं नाही याच्यामध्ये. हां, एवढी माहिती फक्त महत्त्वाची होती, बाकी काही नाही. हां, तर ही जी वेबसाईट आहे ॲप्लिकंट, जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तुम्हाला या वेबसाईटवरती जावं लागेल, indiapostgdsonline.gov.in, किंवा डायरेक्ट आपलं टेलिग्राम चॅनल आहे current affairs by Mahesh Sharmale या नावाचं आपलं टेलिग्राम चॅनल आहे. त्या टेलिग्राम चॅनलवरती लिंक टाकलेली, तर तुम्ही त्या लिंकवर जाऊन फॉर्म भरू शकता. तर फॉर्म भरताना तुम्हाला काय काय लागते बघा, मोबाईल नंबर, त्याच्यावर OTP येतो, ईमेल ID त्यासुद्धा OTP येतो, आधार कार्ड नंबर, जर तुमचं दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट पाहिजे, त्यानंतर तुमचा स्कॅन केलेला फोटो पाहिजे 50 KBपेक्षा कमी, आणि साईन पाहिजे 20 KBपेक्षा कमी, आणि फी किती आला फक्त 100 रुपये. ज्याला आता कुठंच जॉब नाही आहे, दहावीला चांगले मार्क टक्केवारी पडलेली तुम्हाला, किंवा जरी मीडियम जरी असली, जास्त फी नाही आहे, 100 रुपये फी आहे, फॉर्म भरून टाका जर तुम्हाला भरायचा असला तर. असे काही कंपल्शन नाही तुम्हाला, ज्याला भरायचं त्यांनी भरू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर मुली SC ST कॅटेगरीतले मुलं मुली दोघं पण, दिव्यांग बंधू आणि ट्रान्सवुमन, या सगळ्यांना 0 रुपये फी आहे, फी नाही त्यांना, मुलींना फी नाही. त्यामुळं मुलींना तर फॉर्म भरलाच पाहिजे, मुलींना फी नाही तर दिलेलं आहे. The payment of fee is exempted for the all female applicants, all म्हणजे तुमच्या कॅटेगरीचा इथं काही संबंध नाही, सगळ्या मुलींना यामध्ये फी काहीच नाही, 0 रुपये फी आहे. त्यामुळे मुलींनी जास्तीत जास्त याच्यामध्ये फॉर्म भरले पाहिजे.
तर हे बाकी सगळं काही एवढं महत्त्वाचं नाही आहे. डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे ते दिलेले आहे. तर ही सगळी आजची माहिती होती बघा. तर तुम्हाला जर जॉब पाहिजे असेल पोस्ट ऑफिस पोस्ट खात्यामध्ये तर ह्या सगळ्या जागा आहेत बघा, बघून घ्या. जर तुमचा हिंदी विषय असेल तुम्हाला जास्त चान्सेस आहेत. बिहार, छत्तीसगड, हरियाणा, हिमाचल प्रदेश वगैरे, झारखंड अशा ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता जर तुमचं हिंदी वगैरे असेल तर. महाराष्ट्रामध्ये पण आहेत जागा कमी आहेत, पण त्या काय होतात, जागा वाढत राहतात त्या. तर त्यामुळं जर तुम्हाला फॉर्म भरायचा तुम्ही भरू शकता. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या गरजू मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.